एकीकडे उष्णतेनं हैराण झालेले नागरिक, दुसरीकडे कर्जत विद्युत महावितरण कंपनीच्या सावळा गोंधळामुळे वातावरण आणखीनच तापलंय. त्यामुळे येथील वीज ग्राहकधारकांनी आता विद्युत महावितरण कंपनीच्या विरोधात आवाज उठवत आपला रोष व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात असून तक्रारीसाठी गेलेल्या नागरिकांना अधिकाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरं फोनवरून मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. कर्जत तालुक्यात मागील काही दिवसांपासून सतत विद्युत पुरवठा खंडित होतोय. कधी झाडे तोडण्याच्या नावाखाली हा वीज पुरवठा खंडित केला जातो, तर कधी अधिकारी सांगतात विद्युत पोलवर तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. असे एक ना अनेक बहाणे सांगून विद्युत महावितरण कंपनीचे कर्मचारी, अधिकारी ग्राहकांनाच उडवाउडवीची उत्तरं देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु सतत खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे नागरिक मात्र हैराण झालेत. रात्री बेरात्री घरात होणारा वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक आक्रमक झालेत. एकीकडे सूर्य आग ओकत असून शरीराची लाही लाही होतीये. वारंवार वीज खंडित होणे ही नित्याची बाब झाली आहे. परंतु असे असले तरी बिल देयकात काही बदल होताना दिसत नाहीयेत. विजेचा कमी वापर करूनही भरमसाठ बिल ग्राहकांच्या माथी मारले जात आहेत. कर्जत वीज वितरणाच्या विविध तक्रारीमुळे येथील नागरिक हैराण झालेत. काही लोकप्रतिनिधी यांनी याबाबत कर्जत सहाय्यक अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनाही समाधानकारक उत्तर न देता अर्धवट बोलून आपला फोन कट केलाय. पुन्हा दोन ते तीन वेळा संजय पाल यांना कॉल केला असता त्यांनी फोन उचललाच नाही. त्यामुळे येथील अधिकारी कामाच्या बाबतीत किती निष्क्रिय आहेत हे यातून दिसतंय. हीच परिस्थिती सर्व ठिकाणी सारखीच आहे. नेरळ, शेलू, भिवपुरी अशा भागात सतत विद्युत पुरवठा खंडित होतो. गेली पन्नास वर्ष उलटून गेली आहेत. काही ठिकाणी वीज वाहक तारा तुटून गळून पडलेत. एकीकडे शहरीकरण होत असताना महावितरण कंपनीने तसे बदल केले नसल्यामुळे अचानक लोड वाढवून विद्युत पुरवठा खंडित होतोय. आम्ही कर्जत नावाचा एक सोशल मीडिया ग्रुप असून या ग्रुपवर तर नेहमीच नागरिकांनी विजेची समस्याबाबत चर्चा होताना दिसते. कर्जतच्या वीज वितरण कार्यालय म्हणजे तक्रारीचा अड्डा बनलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विजेचे देयक रीडिंगप्रमाणे देयक दिली जात नाही अशी तक्रार नागरिक करतायत. एकूणच काय तर कर्जत वीज वितरण कार्यालयाचा सावळा गोंधळ सुरू आहे. कर्जत वीज वितरण कार्यालयातील सहाय्यक अभियंता संजय पाल हे ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात अकार्यक्षम असल्यानं वरिष्ठांनी त्याबाबत चौकशी करावी अशी मागणी येथील नागरिक करतायत. वीज देयक रीडिंगप्रमाणे दिली जात नसून ती सरासरीप्रमाणे देयक दिल्यानं वाढीव बिल येत आहेत. त्यामुळे त्यांचा भुर्दंड आम्हाला भरावा लागतोय. वीज कार्यालयांना रीडिंगप्रमाणे देयके देण्यात यावी अशी मागणी कर्जत भिसेगाव येथील राकेश देशमुख यांनी केली आहे. न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.